नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य तूर उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल, काय नवीन वर्षात देशांतर्गत बाजारात तुरीच्या भावात होणार प्रचंड बदल? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. काय नवीन वर्षात देशांतर्गत बाजारात तुरीच्या भावात होणार प्रचंड बदल? काय नवीन वर्षात तुरीच्या भावात येणार प्रचंड तेजी? अखेर नवीन वर्षात तुरीला काय मिळणार बाजार भाव? हा तुमच्या मनातील सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. हा माझ्या मनातील सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. आज भारतवर्षातील सामान्य तूर उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर नवीन वर्षात आता देशांतर्गत बाजारात काय मिळणार या ठिकाणी तुरीला बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आणि योग्य वेळी योग्य भावावर तुरीची विक्री करण्यासाठी कृपया आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. जर आपण शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहिला तर 100% या ठिकाणी होणार आपला फायदा आणि तुम्हाला सुद्धा लक्षात येईल की नवीन वर्षात तुरीच्या बाजार भावाची नक्की दशा आणि दिशा कुणीकडे आहे. यामुळे तुरीची विक्री कधी करायची हे सुद्धा तुमच्या लक्षात येईल. तर बघा मित्रांनो, सध्याची कंडिशन काय आहे. ज्या तुरीचा बाजार भाव ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये 10 ते 12 हजार रुपये प्रति क्विंटल होता, त्या तुरीचा बाजार भाव आज कमी झाला आहे. कारण देशातील काही बाजार समित्यांमध्ये तुरीची काही प्रमाणात आवक सुरू झाली आहे आणि ही जी सुरू झालेली आवक आहे यामुळे तुरीचा बाजारभाव सध्या 8,000 ते 9,000 दरम्यान दिसत आहे. पण नवीन वर्षाचा विचार केला तर जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात तुरीची आवक वाढण्याची शक्यता आहे. वाढलेल्या आवकेचा परिणाम तुरीच्या भावावरती होणार आणि आपल्याला जानेवारी महिन्यात तुरीचा बाजारभाव 7,500 ते 8,500 दरम्यान दिसणार. जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च या 3 महिन्यात तुरीचा बाजारभाव सामान्यतः 7,500 ते 9,500 दरम्यान राहील. पण जसा मार्च महिना संपेल त्यानंतर तुरीच्या भावात प्रचंड तेजी येणार आणि तुरीचा जो बाजारभाव तुम्हाला सध्या दिसत आहे त्या 3 ते 4 हजाराची वाढ होणार.
सुरुवातीला तुरीचा बाजारभाव 10,000 तर त्यानंतर 12,000 पार जाणार, कारण देशामध्ये तुरीचं उत्पादन 30 लाख टनांच्या खाली, तर आंतरराष्ट्रीय बाजारातून तुरीची आवक त्या ठिकाणी आयात फक्त 10 लाख टन होऊ शकते. म्हणजे 6 लाख टनांचा गॅप आहे आणि हा गॅप भरून निघणं कठीण आहे. यामुळे भविष्यात तुरीच्या मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होणार. यामुळे तुरीच्या बाजारभावात प्रचंड तेजी येणार. म्हणून तुरीचा बाजारभाव जोपर्यंत 10,000 पार होत नाही तोपर्यंत देशांतर्गत बाजारात अजिबात करू नका या ठिकाणी आपण तुरीची विक्री. आणि बाजारभाव जसा 10,000 पार जाईल तिथं आपल्याला काय करायचं मित्रांनो, 25% तुरीची विक्री करायची आहे. त्यानंतर पुन्हा आणखीन 1000ची तेजी आली की तिथं 25%, म्हणजे 4 ते 5 टप्प्यात जर तुरीची विक्री आपण केली तर प्रत्येक तेजीचा होईल या ठिकाणी आपणास फायदा. पण घाबरून जाऊ नका बरं काय की बाबा आज बाजारभाव गडगडलाय पुन्हा वाढतो का नाही. 100% तुरीचा बाजारभाव वाढणार याबद्दल दुमत नाही. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या 3 महिन्यात थोडं तुरीचा बाजारभाव कमी राहण्याची शक्यता आहे. तर विक्री करत असताना 10,000चा आकडा डोळ्यासमोर ठेवा एवढीच आपणास विनंती. भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार तुरीचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेतीमित्र Uday lad याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.